मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काही महिलांना अजून पैसे आले नाहीत. तर मित्रांनो, त्यासाठी तक्रार कुठे करायची आहे आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण दररोज अशीच नवीन नवीन योजनेची नोकरींची माहिती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. बहिणींनो, महाराष्ट्रातील 1 कोटीहून अधिक महिलांच्या बँक खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाले आहेत. जर तुमच्या बँक खात्यात अजूनही 3000 रुपये जमा झाले नसतील तर तुम्ही त्याची तक्रार नोंदवू शकता. तर कशी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारद्वारे सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यात महाराष्ट्र सरकारकडून 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. ताज्या आकडेनुसार 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. तसेच मित्रांनो, 14 ऑगस्टपासून पैसे जमा करण्यास सुरुवात झाली आहे. आज 19 ऑगस्टपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार असल्याचं राज्य सरकारनं आधीच जाहीर केलं होतं. पण आज संध्याकाळपर्यंत ज्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाहीत त्या आता याची तक्रार नोंदवू शकतात. त्यासाठी कशी आणि कुठे तक्रार नोंदवायची आहे त्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून खात्यात जमा झाले नाहीत तर त्यासाठी अशी तक्रार नोंदवायची आहे. मित्रांनो, अनेक महिलांच्या बँक खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाले आहेत. मात्र काही महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे अजूनही जमा झाले नाहीत. ज्या महिलांच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाहीत त्या महिलांनी 19 ऑगस्टपर्यंत पैसे जमा होण्याची वाट पाहावी आणि 19 रक्षाबंधन ऑगस्ट नंतरही खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर महिला 181, मित्रांनो 181 या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता आणि पैसे जमा न झाल्याची तक्रार नोंदवू शकतात. तसेच महिला नारी शक्ती दूत ॲप आणि वेबसाईटवर देखील तक्रार नोंदवू शकतात. यासोबतच महिलांना अंगणवाडी केंद्रात जाऊनही तक्रार नोंदवता येईल. तुमच्या तक्रारीची दखल घेऊन तुमच्या समस्येवर लवकरात लवकर निराकरण करण्यात सुद्धा येईल. मित्रांनो, आणि जर तुम्ही पात्र असाल आणि तांत्रिक अडचणीमुळे पैसे जमा झाले नसतील तर अशा परिस्थितीत तुमच्या खात्यात पैसे जमा केले जातील. महिलांकडून करण्यात आलेल्या तक्रारींचे सरकारद्वारे स्थापन करण्यात आलेल्या समितीमार्फत 48 तासांच्या आत निवारण करण्यात येईल. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हा आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या एखाद्या ताईची या व्हिडिओमुळे मदत होऊन जाईल. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनेची नोकरीची माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.